नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवारांना सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा धक्का. राष्ट्रवादीच्या तब्बल 41 आमदारांना सुप्रीम कोर्टाची नोटीस. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील फुटीनंतर दोन्ही पक्षाकडून सुप्रीम कोर्टात वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. यात राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाला आव्हान देण्यात आलंय. दरम्यान सुप्रीम कोर्टाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही याचिका एकत्रित ऐकणार असल्याचं सांगितलं आहे. तसंच शिवसेना आणि राष्ट्रवादीची सुनावणी एकत्र होईल, पण हे मॅटर टॅग होणार नाही असं देखील सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. अपात्रतेच्या निकालाविरोधातील याचिकेवर विधानसभा निवडणुकीआधी निकाल यावा अशी मागणी शरद पवार गटाकडून करण्यात आली होती. त्याला अजित पवार यांनी आम्ही हायकोर्टात असल्याचे आमदारांना नोटीस देता येणार नाही असं म्हटलं होतं म्हणत याचिका फेटाळल्याची मागणी केली होती. पण सुप्रीम कोर्टाने या प्रकरणी नोटीस बजावली आहेत. सर्वोच्च न्यायालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही याचिकावर सुनावणी झाली. राष्ट्रवादी आणि शिवसेनेची सुनावणी एकत्रित होणार असल्याचंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. शिवसेना राष्ट्रवादीची सुनावणी पाठोपाठ होईल. येत्या 3 सप्टेंबर रोजी शिवसेनेची सुनावणी होणार आहे. याच दिवशी राष्ट्रवादीची देखील सुनावणी होईल. सुप्रीम कोर्टाने याबाबत आदेश दिले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 41 आमदारांना नोटीस देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार यांना तुम्हाला अपात्र का करण्यात येऊ नये असं विचारलं असल्याचं शरद पवार गटाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी म्हटलं आहे. शिवसेनेचे आमदार प्रकरण सोबत NCPचे प्रकरण सुनावणीसाठी येईल, पण भरत गोगावले यांनी मुंबई हायकोर्टात 6 ऑगस्ट तारीख घेतली तर शिवसेना उद्धव ठाकरे यांना तिथे उत्तर द्यावे लागेल. सप्टेंबर अखेरपर्यंत सुप्रीम कोर्ट निर्णय देण्याची शक्यता आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना प्रकरण लांबवायचं आहे म्हणून ते हायकोर्टात गेले असल्याचा आरोप शरद पवार गटाकडून करण्यात आला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय येईल? शिवसेना आणि अजित पवार गटाचे आमदार अपात्र होतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.